बाबा बाबा मित्रांनो, नवव्या पगोलीत चिंबोरा बघा किती मोठा साईज बघा, फक्त साईज. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत मडवी आणि स्वागत आहे तुमचा PM fishing या चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्ही पाठीमागे बघू शकता, आज आलो आहे आपण बेलपाडा या गावामध्ये, जिथं आपण मागची व्हिडिओ टाकलेली एक जिताडे माशांची पिल्लं सोडवताना तुम्हाला दाखवतो. आणि हे बघा मित्रांनो, ते तले याच्यामध्ये आपण सोडवलेले जिताड्यांची पिल्लं, हा एक आणि हा एक माशांची पिल्लं इथून बारीक. आणि याच्यामध्ये आज आपण आलो मित्रांनो चिंबोऱ्या पकडण्यासाठी. हे बघा, हा आहे चिंबोऱ्यांसाठी खाना, मुशा या माशांचा खाना आणला आहे. तर जाऊया, पगोल्या बांधूया. खाना दाखवतो मी, मुशा आणले लावायला. 10 आहेत ना पगोल्या. अशा प्रकारे आपली पहिली पगोली बांधून झालेली आहे. आमच्या इथे पगोली बोलतात, फग बोलतात, तुमच्या इथं काय बोलतात सांगा कॉमेंट करून. दाखवतो खाना.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
असंच पलवलेलं. चला, आपल्या 10 पगोल्या टाकून झालेल्या आहेत. आता येऊ 15 मिनिटां सुकवायला. तर मित्रांनो, 15 मिनिटं झाली आहेत आणि आता आपली पहिली पगोली काढून बघूया काय आलाय पगोली. आणि पहिलीच पगोली खाली.
रुको जरा, सबर करो.
ही बघा, छोटीशी चिंबोरी आली आहे, पण आपण घेणार नाही, आपण परत सोडवणार मोठी होण्यासाठी.
आली असती तरी झाली असती.
आया वंडूच पाणी नाही.
काय रे पक्का असं?
बाई खाली गेलेले आहेत. दुसऱ्या 5 पगोल्या बघू चला आता.
काही नाही.
बाबा बाबा मित्रांनो, नवव्या पगोलीत चिंबोरा बघा किती मोठा. साईज बघा फक्त, साईज
असेल फुल
हात बघा आणि चिंबोऱ्याची साईज बघा कसला आहे बघ. रशी सोड रे बाबा,
घास ब.
घासाची वाट लावली त्याने.
गालेल शंभर
पहिला चिंबोरा भेटला मित्रांनो, एकदम मोठा. हा जरा चिंबोरा खोका वाटते मला, म्हणजे मांस थोडा कमी असेल याच्यात, थोडा हलका वाटतंय. तर याला आपण परत सोडू आणि पुढच्या फेरीला पकडू, जेव्हा मोठा होईल तेव्हा. आज परत येईल मला माहिती आहे आता, पण याला घेणार नाही आपण, याला सोडूया परत. भरला का घ्यायचा याला?
उरवतात
हो, उलट्या उड्या मारीत चालला, उलटाच पडला आहे.
जे दादा मरल आता.
नाही माराचा पडला तो बघ गेला. आणि लास्टची पगोली पहिल्या फेरीची काठी अटकलेली
गेला बघ पाणी झालं.
चालू केलीस. आता मित्रांनो आलो आपण दुसऱ्या फेरीच्या पहिल्या पगोलीकडे आणि पुन्हा एकदा खाली खाली येते नुसती खाली.
अरे तर पहिली चिंबोरी आला पाहिजे होती, पाणी लागून टाकला तरी चिंबोरी नाही
ती चालती परत बारकी दिसली
गेली.
क्या
मामा थांबून ना बोललो.
बाबा बाबा कुर्ली बघ असली, कुर्ला आहे मोठा, कुर्ली नाही. घास सोरते का बघ.
तोच आहे का?
तो नाही हो का तनशी आवरेल आम्ही येईल.
येऊ पण तसाच आहे.
चल तिकडे घेऊ, चल एक रशी दे त्याच्याशी. सोरतय का बघ घास.
तुझा पण
जाताना
भेटला काय रे?
गुंतून राहिलाय वाटतं. कारला परलेला चांगलाच परलेला टाईप गुलींची. दुसरा चिंबोरा भेटलाय आपल्याला चांगल्या साईजचा.
दुसरा बोल, दुसरा.
चल थांब आता तुला जरा चांगलीच भेटली बोयटा.
मार तरी मार व्हिडिओ.
एके पागान भरून आलाय पाग पूर्ण बोयटान.
बाकी सोरू मार व्हिडिओ
अरे पप्पा पटकन टाक मारते.
कमी इथे
काढताना.
आई फांगडी.
परत मंगसाच आला तो मोठा दिसते का? हा मित्रांनो चिंबोरा जरा मांस कमी आहे याच्यात, हाय थोडा वजन वाटतंय पण नाही आम्ही घेणार ह्यो. दोन वेळा आला हा चिंबोरा. कसल्या शिंगरा येईल बघ. चालू आहे त्याला ये बाजूला टाकतोय. चल डबल ये पगोली यावा तर तो काय चिंबोरा असेल. दोनदा घास पलवलं, दोन वेळा मित्रांनो चिंबोरीने घासूच नेला आणखी. चिंबोरी तरी कसली आहे आला कुर्ला असला भरलेला आहे काला डोम. यो घेव, यो भरलेला आहे. दे धागा दे. चावत हलताव कानाला चावल म्हणजे थांब आरोप पडतोय ना त्याचे.
3-4 फेऱ्या केल्या, एवढ्या भेटल्या आणि सगळ्या मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या.
काय नाही, ती मॅडम
त्या आम्ही चालवल्या आणि घरी आता, आणि पगोल्या टाकून ठेवल्या.
सगळा विचार येवपाचा कशी वाटता काय वाटता सगळा फोन फुटेरी
दाखव त्याला.
9ला लागेल.
पगोल्या अजून टाकून ठेवल्या आणि थोड्या टायमाने येऊ बघायला.
सोमवारी जरा काय तुझं
आखा पाटलाय का काय तो? तर मित्रांनो, तुम्ही चिंबोऱ्या बघितल्याच असतील, अजून आम्हाला पकडायचे आहेत, पण आता झाला आहे माशांना या तल्यांमध्ये खाना टाकायचा टाइम. तर आता मासे बघा, दाखवतो तुम्हाला.
हा, 3-4 वेळा टाका लागतात ते दिवसांची.
किती दिवसांनी 3-4 वेळा
ॲक्च्युली 2 वेळा टाकायचं असतं, तर ते चालू आहे. 3-4 3-3 4 3 वेळा तर टाकायचे.
झालं न मस्त मोठं मासं. मग
जबरदस्त झालं. नाही काय 3 टाइम लागेल, टाइम लागेल, टाइम लागेल.
हे साईडला यांना झाली सवय.
झालं नाही आता धराचं गणपती आल्यावर, गणपती आल्यावर सुरुवाती काला तेव्हा मागच्या सारखं माहिती समजला ना, तेव्हा काय ताप नाही जा म्हणून त्याला ते येऊ तू येऊ पाणी खराब व्हावं नको.
पाणी खराब व्हायला नको. आता एक मोठ्या उदानाचा लावू एकदा पाणी.
एक मोठा उदाहरण लावू शकतो.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलेच असेल माशांना खाना टाकताना आता मामांना मस्त साईज झाल्या माशांची. आणि ह्या चिंबोऱ्या घेऊन आता चाललोय मी घरी. आता अर्ध्या तासात येतो पगोल्या बघायला, परत काय भेटतंय किती भेटतंय चिंबोऱ्या. आता आपल्याला 6-7 भेटल्या, त्या घेऊन चाललोय घरी. मित्रांनो, व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि मित्रांसोबत शेअर करा. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता अजून एक आपल्याला चिंबोरी आलेली आहे. आता कॅमेरा पकडायला कोण नव्हता म्हणून ही पगोली काढताना तुम्हाला दिसली नाही. बघू शकता एकच शिंगरा आहे ते चिंबोरीला, पण आवाज आहे का पूर्ण भरलेले आहे लाल अंड्यामध्ये.
तर ह्या आहेत मित्रांनो आजच्या चिंबोऱ्या, बघू शकता सगळ्या मोठ्या आहेत आपल्या हाताच्या एवढ्या आणि सगळे भरलेले आहेत मासानी. ही अंड्याची आहे, एकच कुर्ली आहे, बाकी सगळे मेल खेकडे आहेत, एकच फिमेल आहे ही, बघू शकता. तर कशी वाटली मित्रांनो तुम्हाला आजची व्हिडिओ? आजची व्हिडिओ नक्कीच मित्रांनो तुम्हाला आवडली असेल, कारण का आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला मोठ्या मोठे खेकडे बघायला भेटले या तल्यांमधले. हे दोन तले आहेत मित्रांनो, तर याच्यामध्ये अजून खूप खेकडे आहेत मित्रांनो, पण आपल्याला जेवढे खायला पाहिजेत तेवढेच आपण पकडतो आणि भरलेलेच पकडतो. रिकामे असतात ज्यांच्यामध्ये मांस कमी असतो ते आपण नाही घेत, ते आपण परत सोडून देतो आणि पुढच्या वेळेला परत भेटले चांगले भरलेले असले तरच आपण ते घेतो. तर मित्रांनो ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आपल्या चॅनलवर मित्रांनो नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ही आपली व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत आणि नातेवाईकांसोबत आणि ते मित्र जे मच्छीला जात असतात त्यांच्यासोबत नक्कीच ही व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो इथे इंस्टाग्राम येत असेल माझा, नक्की फॉलो करा, कारण का मी जिथं जिथं जात असतो तिथली स्टोरी नक्कीच टाकत असतो. तर इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका.